नमस्कार. मृत्यू न म्हणे हा बलाढ्य, मृत्यू न म्हणे हा धनाढ्य, मृत्यू न म्हणे हा आढ्य सर्व गुणे. समर्थांनी मृत्यूचं फार मोठं सुंदर विवेचन करून ठेवलेलं आहे. मृत्यू हे जरी जीवनाचं अंतिम सत्य असलं तरी देखील एखाद्या लोकनेत्याच्या अपघाती मृत्यूनं समाजाची किती अपरिमित हानी होते याचा अनुभव बीडच्या जनतेने घेतलेला आहे. एक दोन नव्हे तर तब्बल 4 लोकनेते बीडच्या जनतेनं गेल्या 4 दशकामध्ये गमावलेले आहेत. नुकताच 26 मे रोजी माजी आमदार R.T.Deshmukh यांचा मृत्यू झाला आणि या आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्या. हे चारही नेते सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले होते आणि स्वकर्तृत्वावर त्यांनी समाज मान्यता आणि लोकप्रियता मिळवलेली होती. मात्र नियतीला कदाचित हे मान्य नसावं. हे चारही नेते संघर्षातून कसे पुढे आले आणि यशाच्या अत्युच्च अशा शिखरावर असतानाच त्यांचा अपघातात कसा दुर्दैवी मृत्यू झाला जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. बीड म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे ऊसतोड मजुरांचा जिल्हा. औष्णिक वीज प्रकल्प आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले Parali Vaijnath हे जगप्रसिद्ध शिवालय ही बीडची आणखी एक ओळख. अशा या जिल्ह्यात 1980च्या दशकामध्ये वंजारी समाजाचं पहिलं उच्च शिक्षित नेतृत्व तयार झालं ते Raghunathrao Munde यांच्या रूपानं. रेणापूर तालुक्यातील कन्हेरवाडी या गावचे रघुनाथराव हे विधी शाखेचे पहिले पदवीधर. 1972ला S.Congress च्या तिकिटावर ते पहिल्यांदाच विधानसभेत आमदार म्हणून निवडून आले आणि सलग 2 वेळा त्यांनी रेणापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. अजातशत्रू आणि लोकप्रिय आमदार अशी त्यांची ओळख राहिली आहे. 1980ला सिटिंग आमदार असताना देखील S.Congress आणि जनता पक्षाच्या जागा वाटपाच्या तडजोडीत त्यांना माघार घ्यावी लागली होती. मात्र समाजकारण आणि राजकारणात ते सक्रिय होते. 3 जून 1980ला मुंबईत झालेल्या एका अपघातात रघुनाथराव यांचं निधन झालं आणि Beed Jilha एका उच्चशिक्षित नेतृत्वाला मुकला. प्रसिद्ध नेत्रतज्ञ पद्मश्री Dr Tatya rao Lahane हे रघुनाथराव यांचे जावई. आजही त्यांचा समाजकारणाचा वारसा डॉक्टर लहाने चालवत आहेत. याच 1980च्या निवडणुकीत महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आणखी एक युवा नेतृत्व उदयास आलं ते म्हणजे Gopinathrao Munde. 1978ला उजनी जिल्हा परिषद गटातून ते पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले आणि त्यानंतर सलग 5 वेळा रेणापूर मतदारसंघातून आमदार व 2 वेळा Beed Loksabha मतदारसंघातून ते खासदार झाले. महाराष्ट्राच्या विधानसभेतील विरोधी पक्षनेता, शिवसेना भाजप युतीच्या काळात उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री अशी Gopinath Munde यांची राजकारणात चढती कमान कायम राहिली. बीडचा कर्तबगार नेता असा राष्ट्रीय स्तरावर त्यांचा लौकिक होता.
केवळ बीडचा नव्हे तर मराठवाड्याचे नेते म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली होती. मराठवाड्यात भाजप वाढविण्यात मुंडे यांचं योगदान फार मोठं राहिलेलं आहे. त्यांच्यामुळेच आज मराठवाड्यात भाजपला अच्छे दिन आलेले दिसतात. केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर 4 दिवसातच 3 जून 2014ला दिल्लीमध्ये एका कार अपघातात Gopinath Munde यांचं निधन झालं. बीडची ऊसतोड मजुरांचा जिल्हा अशी ओळख पुसू शकणारा हा नेता यशाच्या शिखरावर असतानाच अपघातात गेला. बीडचा कर्तबगार नेता असा राष्ट्रीय स्तरावर त्यांचा लौकिक होता. केवळ बीडचा नव्हे तर मराठवाड्याचे नेते म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली होती. Vinayak Mete बीडने अपघातात गमावलेला तिसरा लोकनेता. Shivsangram संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील घराघरात पोचलेलं नाव म्हणजे Vinayak Mete. केज तालुक्यातील राजेगाव हे मेटेंचं मूळ गाव. अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील मेटेंनी मुंबईत मित्रांच्या खोलीत राहून आपलं शिक्षण पूर्ण केलं. मराठा नेते अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर मराठा युवकांना दिशा देण्याचं काम मेटेंनी शिवसंग्रामच्या माध्यमातून केलेलं होतं. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी ते विधान परिषदेत आमदार झाले होते. Shivsangram आणि चळवळीच्या जोरावर 5 वेळा ते विधान परिषदेवर निवडून गेले. शिवसंग्रामला लोकप्रियता आणि विनायक मेटेंना समाज मान्यता मिळत असतानाच एका बैठकीला जात असताना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर 14 ऑगस्ट 2022ला मेटेंचं अपघाती निधन झालं. मराठा समाजासाठी तळमळीनं काम करणारा नेता वयाच्या 50व्या वर्षी मराठवाड्यातील जनतेनं गमावला. आज त्यांची पत्नी ज्योती मेटे त्यांच्या समाजकारणाचा वारसा पुढे चालवताना आपल्याला दिसत आहेत. बीडच्या अपघात मालिकेतील चौथे नेते म्हणजेच मागील आठवड्यात 26 मे रोजी अपघातात गेलेले माजी आमदार R.T.Deshmukh उर्फ जिजा. बीडच्या मोह्याचे रहिवासी असलेल्या आरटींनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपल्या राजकारणाचा श्रीगणेशा केलेला होता. 2009ला ते पहिल्यांदा माजलगाव मतदारसंघातून विधानसभेला उभे राहिले, मात्र थोडक्या मतानं ते पराभूत झाले. पण हार न मानता 2014 साली पुन्हा ते माजलगाव मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले आणि मोठ्या मताधिक्यानं विजयी देखील झाले. लोकांमध्ये सहज मिसळणारे आमदार अशी आरटींची ओळख सांगितली जाते. माजलगाव मतदारसंघातील त्यांचे मोहा हे गाव पुनर्रचनेत परळी मतदारसंघात गेलेलं होतं. स्वतःचं मतदान नसलेल्या मतदारसंघातून ते केवळ लोकांच्या प्रेमामुळे निवडून आले असं सांगितलं जातं. विनम्र आणि मितभाषी असलेल्या RT देशमुखांना काही वर्षापासून दुर्धर आजारानं ग्रासलं होतं आणि या आजाराशी झुंज देत असतानाच 26 मेला त्यांच्या गाडीचा अपघात होऊन बीड चौथ्या लोकनेत्याला मुकला. या सर्व लोकनेत्यांचे वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सामान्य कुटुंबातून येऊन समाजासाठी शेवटच्या श्वासापर्यंत ते कार्यरत राहिले.
कोणतेही जातीपातीचे राजकारण न करता आपापल्या पक्षाशी आणि तत्वाशी ते कायमच एकनिष्ठ राहिले. Gopinath Munde यांच्या निधनानंतर 4-5 वर्षातच मराठवाड्यानं विलासराव देशमुख, प्रमोद महाजन, राजीव सातव यासारख्या दिग्गज नेत्यांनाही गमावलं. आजच्यासारखा राजकारणाचा त्यावेळी चिखल झालेला नव्हता, मात्र तरीही आपल्या लोकप्रियतेच्या जोरावर, आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर या मंडळींनी मराठवाड्याच्या जनतेमध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलेलं होतं. गदिमांनी आपल्या एका कवितेत म्हटलेलंच आहे, दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा.